बाई ग, भाऊजी कुठे? हे तर घरी पण नाही, ते तर गेले आता ड्युटीला. असं वाटतं त्यांना बोलून घ्या. थांबा बरं, मी फोन करते. भाऊजी आहे. चला. हॅलो.
हां, बोला.
हां, मी काय म्हणते भाऊजी?
हां.
घरी या ना.
का बरं वहिनी?
अहो, आता कसं मला भीती वाटते ना हो.
का बरं भाऊ घरी नाही का तुमचा नवरा?
नाही ना हो, ते गेले ना हो.
असं असं.
हम्म.
मग रोज तर झोपत तुम्ही एकट्यानं, आज कसं काय?
नाही हो, मला आज खरंच भीती वाटून राहिली. पण प्लीज तुम्ही येऊ लागा ना मग.
बरं, आलो, चला.
या मग.
हो.
हं. आता काय, भाऊजी पण येतील. मला तर बरंच झालं बाई. माझी पण खूप इच्छा होती त्यांना भेटायची. आता मी रात्रभर भाऊजीला सोडतच नाही.
वहिनी, हो वहिनी.
या ना.
काय झालं?
हम्म.
काय करमू नाही राहिलं वाटतं?
नाही ना हो.
हा. ठीक आहे, चला. मी झोपलेलोच होतो, म्हटलं टाक मी गादी. म्हटलं आता वहिनी मी, अरे यार, पॅन्ट घालायची लक्षात नाही राहिली माझ्या.
जाऊन द्या ना, काय नाही.
येऊ का मी पॅन्ट? पण ती तुमच्या देखत असं चांगलं नाही वाटत राहिलं.
काय नाही, काय नाही, झोपून घ्या ना, काय नाही.
मी नेमकी झोपेल होतो ना, झोपेतूनच डायरेक्ट आलो. माझ्या लक्षात नाही.
काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही.
ठीक आहे सर.
काय नाही, काय नाही, राहून द्या ना, राहून द्या. काय तिथं झोपले तरी काही विषय नाही.
कुठं?
ते तिथं बी तसं काय नाही.
नाही, पण तुम्ही आता तिकडे झोपा, मी इकडे झोपतो. हा?
झोपा नाही इथं, काय नाही, तसं काय नाही. म्हणजे ती गादी इतकं लांब, मी इकडं, अहो मला भीती वाटते ना.
एवढी भीती वाटते तुम्हाला?
हो ना, मग आता कसं सवय ना, आता मी कसं एकटी आहे ना, मी घाबरते अहो.
आपण मग बरं घ्या, पण ती एकदम खेटून म्हणल्यावर मला जरा बर.
ते तसं काय नाही, तसं काय नाही. काय नाही, काय नाही, काय नाही.
थोडं मध्ये गॅप ठेवा ना इथं.
नाही, काय नाही, नाही राहू दे.
हा?
तुम्ही इकडं झोपा, मी जवळ कसं तुम्ही पार तिकडे गेले ना हो, मग मला भीती वाटते ना, असं काय.
बरं ठीक आहे, चला.
हम्म.
मला अंगावर घेऊ.
हम्म.
एक काम करा वहिनी, तुम्ही इकडं तोंड करा.
कुठं?
मी तिकडं तोंड करतो, काय अडचण नाही.
हम्म. अहो नका ना, मला भीती वाटते अहो, ऐका ना.
हा?
भीती वाटते ना, इकडे झोपा ना मग.
अहो जवळच आहे ना तुमच्या वहिनी.
नाही ना, पण मला भीती वाटते ना, ऐकायचं ना. इकडं कशाला तोंड काढताय तुम्ही, इकडे या ना.
बरं ठीक आहे, चला.
झोपा मग.
Good night. काय झालं?
लगेच झोपून घेतलं तुम्ही?
मग?
अहो थोडं बसा, माणसानं काहीतरी बोलावा.
बोला ना.
तुम्ही इतके थकलेले दिसता का?
हा, बारी दिली दुपारी.
हा का? मला वाटलं तुम्ही माझ्याशी बोलाल.
हम्म.
अहो झोपले लगेच माणसं. हो.
हम्म.
झोप येते का?
झोपेवर लई वहिनी.
म्हटलं भाऊजी आता किती लय दिवस झाले म्हटलं.
सकाळी उठे लवकर मला.
काय माणूस आहे. हं. हो. अहो भाऊजीकडे ना. तुम्ही तिकडे तोंड का बरं करून झोपले? मला भीती वाटते ना हो, असं काय?
अहो इकडं तोंड करायची सवय मला दाव इकडं ना.
अहो पण मला भीती वाटते ना.
बरं इकडं तोंड कर झोप का?
हा असं इकडे झोपा, तोंड करा माझ्या करा ना.
हा.
असं असं काही नाही. हे काय भाऊजी?
काय झालं वहिनी?
काय माहिती काय पाय सॉरी हं.
काय अडचण? झोप.
भीती वाटते ना मग. म्हटलं जवळ झोपावं तुमच्या, पण काय
हम्म?
जवळ झोपावं म्हटलं तुमच्या असं पाय टाकून.
जवळ?
हो, पाय टाकून झोपावं म्हटलं, मला असं वाटलं.
टाका बघ का.
तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का?
नाही नाही, मला काय, टाका टाका एवढं काय त्याच्यात.
नाही, तुमची इच्छा असेल तर, असं काही नाही.
नाही.
बळजबरी नाही.
आता तुम्हाला भेव वाटतंय.
भीती वाटते म्हणून, दुसरं काही नाही.
हा, चालेल.
तुमच्या पाय पाय टाकलं चालेल का हो?
हा टाका. वहिनी मला ना झोप येऊ राहिली, नंतर बोलू.
अहो, तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का? काय?
काय हो वहिनी, काय चाललंय तुमचं?
अहो झोपले ना हो मी, असं काय करता अहो, मला ना झोपच येत नाही अहो, काय करता, एक तर भीती वाटते ना हो.
मग आता काय करावं? मी तर तुमच्या शेजारीच झोपेले.
मग तुम्ही जवळ या ना मग, असं तुम्ही पार तिकडे गेले ना.
अहो मग आता जवळ एवढं.
इकडं सारखा ना मग थोडस.
ठीक आहे. बस का?
हां. काही प्रॉब्लेम आहे का तुम्हाला? असं काही प्रॉब्लेम आहे का?
काय?
एक बोला का मी?
काय बोला ना, काय चाललं तुम्हाला, म्हणजे नेमकी काय होऊ राहिलं?
मला भीती वाटते ना हो. तुम्ही असं झोपता का बरं असं? तुम्हाला असं काही म्हणजे असं काही वाटत नाही का?
काय वाटायचंय?
जास्त तुम्हाला काही वाटत नाही का?
आता
समजून घ्या ना मग, आता मी काय बोलून राहिले. तुम्हाला काही वाटत नाही का? या ना असं जवळ, भीती वाटते ना हो असं.
अहो पण वहिनी,
हं?
पण योग्य नाही ना त्या गोष्टी.
कसं? मग आपण काही नाही करते ना.
मग हं?
आपण थोडी काही करतो का? अहो इकडं करा ना तोंड.
वहिनी, तुमचा नवरा नाही घरी, काही नाही, असं योग्य नाही.
जाऊन द्या ना, आपण थोडी काय करायचं, आपण फक्त झोपायचं, आपल्याला नाही काही करायचं.
मग
मग थोडं बरं वाटतं ना.
बरी या. कुठं बाहेरच आहे वाटतं.
हम्म. ते वाचून थांबा थांबा. माहिती आहे का तुम्हाला?
नाही, मी जातो, मी जाऊन येतो.
नाही, तुम्हाला माहिती आहे.
नाही, येतो जाऊन मी.
थांबा ना, थांबा.
नाही नाही, जातो वहिनी.
घरी नका जाऊ.
नाही ना, घरी कशाला जाईल?
अहो घरी नका जाऊ.
नाही ना, येतो.
ऐका ना जरा थोडं ऐका जा.